नमस्कार. आज आहे श्रावणातील पहिला शुक्रवार आणि मी असं तोरण दरवाजाला बांधण्यासाठी बनवलेलं आहे. तसंच गोपद्मव्रत चालू आहे. मग गोपद्म व्रताला आसन द्यावं लागतं, म्हणजे रांगोळी काढतो आपण त्याला आसन द्यावं लागतं. म्हणून मी छोट्या असं पाटावरती रांगोळी काढून एका साईडला ठेवणार आहे. हे बघा, अशा प्रकारे मी काढलेलं आहे. आणि आता हे पाट मी बाजूला ठेवणार आहे. हळदी कुंकू लावायचं आहे, धूप अगरबत्ती ओवाळून तुपाचा दिवा त्याच्यासमोर लावायचा आहे, साखरेचा नैवेद्य ठेवायचा आहे. असं हे गृहपद्मव्रत चार महिने करतात. फुल वाहायचं आहे. आणि श्रावणातील पहिला शुक्रवार आहे, संपत शुक्रवार माझे व्रत चालू आहेत. वैभवलक्ष्मीचे सुद्धा व्रत चालू आहेत. हे बघा, मी अशा प्रकारे महालक्ष्मीची पूजा केलेली आहे सकाळ सकाळीच. आणि आता नैवेद्य वगैरे बनवणार आहे. आपण चुलीची म्हणजे गॅसची सुद्धा शेगडीची पूजा करून घेतलेली आहे. बघा, नागोबाची सुद्धा पूजा करून घेतलेली आहे. हा माझा व्हिडिओ म्हणजे असं म्हणजे फोटो काढताना हे झालं, दरवाजात रांगोळी काढून घेतलेली आहे. आणि गॅसवरती असे हे कानोले करून घेतलेले आहेत, करंजा म्हणजे हळदीच्या पानावर ठेवून. देवाची पूजा मी संध्याकाळी आरती केली संध्याकाळीसुद्धा आणि पुरणाच्या दिव्याने ओवाळलं. आणि लक्ष्मीची आरती, गणपतीची आरती अशा पाच आरत्या घेतल्या. आणि संध्याकाळी आमच्या घरी मी नागपंचमी होती त्यामुळे मी स्त्रियांना झिम्मा फुगडी खेळायला बोलवलं होतं आणि त्यासुद्धा आल्या. मला खूप बरं वाटलं. श्रावणातील पहिला सण म्हणजे नागपंचमी. या नागपंचमीला स्त्रिया नटून थटून वारुळाला जातात, पण आता शहरात शहरी भागात वारूळ तर भेटतच नाही आणि वेळसुद्धा नसतो. तरीसुद्धा मी सण साजरा करण्याचा प्रयत्न करते, प्रत्येक सण साजरा साजरा करण्याचा. आणि अशा प्रकारे इथं पूजा केलेली आहे. मुलांनी तो व्हिडिओ काढलाच नाही. असा टेबलावरती मी नागोबाची पूजा केलेली आहे, त्याच्यासमोरच आम्ही खेळ खेळत आहोत. आता शहरी भागात नागोबाची प्रतिमा आणून तिची पूजा करतात. दूध, लाया, चणे, फुटाणे, ज्वारीच्या लाया मुख्य करून असतात. आणि दूध ठेवायचं नागोबा पुढे आणि मातीच्या प्रतिमांची पूजा करतात. आणि अशी पूजा करून आम्ही संध्याकाळी असं झिम्मा फुगडी खेळली. माझी मुलगी आलेली, जाऊ आलेली, मैत्रिणी आलेल्या. आम्ही अशा फुगड्या घातल्या.
आणि असा आनंद लुटला नागपंचमीचा. गावी माहेरी आमच्या लहानपणी आम्ही जायचो, झोकाळे बांधायचो, खेळायचो, खूप मजा करायचो. आता तसं होत नाही, तरीसुद्धा आपण आपला आनंद, आपला सण मुलांना काय रूढी परंपरा आहेत ते शिकवलं पाहिजे. त्यामुळे आम्ही मुलांना एकत्र आणून जावा वगैरे असं सगळे मैत्रिणी मिळून खेळ वगैरे खेळलो. काय काय आहे आपल्या रूढी परंपरा हे दाखवलं. मी प्रत्येक वर्षी असं सण साजरा करते. तुम्ही काय करता नक्की सांगा. माझ्या Deepmala's kitchen and family भरभरून सपोर्ट करा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि आम्ही असं खेळ खेळत होतो, तुम्ही बघू शकताय कसे खेळ खेळले. माझी तब्येत त्या दिवसापासून जरा बरीच नाही आहे, म्हणजे ताप वगैरे, व्हायरल इन्फेक्शन आहे, तरी मग व्हिडिओ टाकायला लेट झाला. तर आम्ही असं सगळीजण झिम्मा फुगडी सूप नाचवलं, फुगड्या घातल्या, खूप एन्जॉय केला, खूप मजा आली. सगळ्या स्त्रियांना मन मोकळेपणाने आणि मनमुराद असं सणाचा आनंद लुटता आला. मला खूप बरं वाटलं आणि माझ्या मैत्रिणी खुश झाल्या आणि जाऊ तेसुद्धा खुश झाले, त्याबद्दल मला पण खूप खूप बरं वाटलं. तर.
याला पकडा, याला पकडा, याला पकडा, ही तुझी मम्मी इकडे आहे. ही बघ, तिला बघते तोंडाकडे. अरे ही बघ, तुझी मम्मी आहे इथं. बघते बघ, तोंडाकडे बघते पहिला शहाणा.
हा, काढ. एकसारखं झालं. अरे एकसारखं रडले ना. हा, काढ आता.
बायका काय करायला बघायला एवढं आहे.
छान आहे.
सूप नाचवलं, खूप एन्जॉय केला सगळ्यांनी, खूप मस्त वाटलं. आणि आम्ही उखाणे घेतले आणि श्रावणातील पहिला शुक्रवार होता, सवाष्णी आपल्या घरी आल्या होत्या, त्याच्यामुळे मी सर्वांना हळदी कुंकू, चण्याचा प्रसाद, फळ
डाळी होती तुळस, तुळशीला घालते पाणी. आधी होती आई बाबाची ताणी, आता आहे चंद्रकांत रावांची राणी. टाळ्या.
साजूक तुपात नाजूक संसार, संजय रावांचे नाव घेते, आशीर्वाद.
मधलं घर, मधल्या घरात पलंग, पलंगावर गादी, गादीवर उशी, उशीवर बशी, बशी बशीवर कप, कपात डाळ, डाळीत घड्याळ, घड्याळात वाजला एक. रमेश रावांचं नाव घेते, पिंगळे भुजबळांचे लेक.
खाली दत्ताची सावली, सुनील रावांना जन्म देणारी धन्य ती माऊली.
कंठमणी मुलगी माझी तन्मणी, अंकुशरावांचं नाव घेते, मी आहे त्यांच्या मनाची स्वामिनी.
मला सून आली की मग कर्तबगार सासू माझी हौशी, सुधीर रावांचे एक नाव घेते नागपंचमी दिवशी.
आणि दत्ताची सावली, सुनील रावांचं नाव घेते, सुखी आहे सासू.
असे सगळ्यांनी उखाणे घेतले. आणि मी ज्या पण स्त्रिया आलेल्या माझ्याकडे त्यांची खणा नारळानं ओटी भरली. आणि श्रावणातील शुक्रवारी असं म्हणजे हळदी कुंकू, खणा नारळानं ओटी भरावी, एखादी सवाष्णीन जेवायला सांगावी, जोडा जेवायला सांगावा. आणि जर तुम्ही प्रत्येक शुक्रवारी जरी सवाष्ण्या बोलवून असं चण्याचा प्रसाद, दूध, केळी असं दिलं तरी चालेल आणि हळदी कुंकू करावं, असं असा नियम आहे संपत शुक्रवारचा. तर पहिल्या शुक्रवारी माझ्याकडून इतक्या सवाष्णींची ओटी भरली गेली आणि मला खूप खूप आनंद झाला, खूप बरं वाटलं. आता बघूया पुढचे शुक्रवार कसे कसे जातात. तरीसुद्धा मी श्रावणात कुणीसुद्धा सवाशीण घरी येऊ दे कोणत्याही वारी, तरी मी त्यांची ओटी भरतेच. आणि सगळ्या म्हणजे माझ्या मैत्रिणींना खूप आनंद झाला. तुम्ही बघा त्यांच्या चेहऱ्यावरती किती तेज आलेलं आहे आणि खूप त्यांनी मजा केली, एन्जॉय केला, त्यामुळे मलासुद्धा खूप आनंद झाला.
मंदिरात अगरबत्तीचा वास, सुनीलच्या तोंडात पेढ्याचा घास.
तुम्हीसुद्धा श्रावणातील शुक्रवार मंगळवारी ओटी भरा, शुक्रवारी स्त्री घरी आली की. आणि वाडेकर वहिनी लेट आल्या म्हणून त्यांचं लेट त्या तुम्हाला त्या लेट दिसल्या तुम्हाला. आणि पुरणाचे दिवे करून देवीला प्रत्येक श्रावणातील शुक्रवारी ओवाळायचं असतं आणि त्याच दिव्याने आपल्या मुलांना ओवाळायचं असतं, त्यांचं औक्षण करायचं असतं.
हे ईश्वरा, सर्वांना चांगली बुद्धी दे, आरोग्य दे, सर्वांना सुखात आनंदात ऐश्वर्यात ठेव.
तर इथं माझा नातवाचं मी करत आहे, मुलांचंसुद्धा केलं, पण ती मुलं माझी व्हिडिओ काढायला नाही बोलली.
सर्व.
माझा श्रावणी श्रावणी शुक्रवार माझा असा साजरा झाला. तुम्ही बघू शकताय माझी पूजा आणि खूप बरं वाटलं, खूप आनंद वाटला. तुम्हाला कशी माझी पूजा कार्यक्रम वाटला नक्की सांगा.